श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, मकरसंक्रांतीनंतर विवाहित महिलांनी हे काम करा, वर्षभर सुखी राहाल. घरातल्या कटकटी, भांडणे, एकमेकांचे न पटणे, आजारपण सर्व काही दूर होईल. मित्रांनो, मकर संक्रांती 14 जानेवारीच्या दिवशी मकर संक्रांती झालेली आहे आणि मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत विवाहित महिला आपल्या घरी हळदी कुंकुवाचे कार्यक्रम करत असतात. आता ही रथसप्तमी केव्हा आहे? तर मित्रांनो, रथसप्तमी यावर्षी 4 फेब्रुवारीच्या दिवशी आहे. तर मकर संक्रांतीपासून 4 फेब्रुवारीपर्यंत विवाहित महिला दुसऱ्या विवाहित महिलांना घरी बोलावतात आणि हळदी कुंकू करतात. त्यांना वाण स्वरूपात काहीतरी भेटवस्तू सुद्धा देतात. असं दरवर्षी विवाहित महिला करत असतात. परंतु त्यासोबतच जर विवाहित महिलांनी हे एक काम केले तर वर्षभर त्यांचा परिवार सुखी राहील, त्यांचा संसार सुखाचा होईल, घरात शांतता नांदेल, आनंद येईल आणि घरातल्या ज्याही कटकटी आहेत, भांडणे आहेत, एकमेकांचे पटत नाहीये, नवरा बायकोचे वाद होत आहेत, ते सगळं काही दूर होईल, सर्व संकट दूर होतील, सर्व घरातली नकारात्मकता दूर होईल. मित्रांनो, विवाहित महिलांचे हळदी कुंकू करताना तुम्हाला कोणत्या तरी एका महिलेची या दिवसामध्ये ओटी भरायची आहे. हो, तुम्ही 5, 10, 15 कितीही महिलांना घरी बोलवत असाल आणि त्यांचे हळदी कुंकू करत असाल, त्यासोबतच तुम्हाला सगळ्या महिलांची तुम्ही ओटी भरली तरी चालेल, पण सगळ्या महिलांची ओटी भरणं शक्य नसेल तर कमीत कमी किमान एक महिलेची ओटी तुम्ही घरी बोलावून नक्की भरावी. फक्त एक महिलेची, तिला लक्ष्मी स्वरूप मानून तिची ओटी भरावी, तिचा आशीर्वाद घ्यावा. ओटीमध्ये तुम्ही साडी, ब्लाऊज पीस तुमच्या परीने, तुमच्या इच्छेने, तुमच्या शक्तीने तुम्ही काहीही देऊ शकतात. वाण स्वरूपात काहीही देऊ शकतात. गहू तांदळाने ओटी भरायची, एक खोबरं वाटी टाकायची, एखादी फळ आणि विवाहित महिलांचा शृंगाराचा, ज्याला सौभाग्याचा सामान म्हणतो, त्याही तुम्ही देऊ शकतात. तुमच्या परीने तुम्ही कशीही ओटी भरू शकतात, पण ओटी नक्की भरावी. एका महिलेची ओटी तरी तुम्ही रथसप्तमीपर्यंत भरायचीच आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जेवढ्याही महिलांना हळदी कुंकूला घरी बोलवत असाल तेवढ्या सगळ्यांची भरली तरी चालेल, पण जर जमत नसेल, शक्य नसेल तर तुम्ही एका महिलेची भरली तरी चालेल. हळदी कुंकू करत असाल किंवा हळदी कुंकू करत नसाल तरी तुम्हाला ही ओटी भरायची आहे. आणि ज्या महिलेची तुम्ही ओटी भराल तिला लक्ष्मी समजून, लक्ष्मी स्वरूप समजून तिची ओटी भरा, तिचा आशीर्वाद घ्या. नक्की घरात लक्ष्मी येईल, नक्की घरात लक्ष्मी नांदेल.
तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.